मम्मी पप्पा कुठे आहेत? अगं पिहू, तुझा पप्पा गेला गावाला आणि तुझं पप्पा म्हणले की जाताना म्हणले की दोन चोर आपल्या गावात सुटल्यात आणि ते कुणाच्या पण घरी येतात, काय पण खातात. आज तर आपण शंकरपाळ्या बनवल्यात आणि मग ती मला तर भीतीच वाटायला लागली. मग ते येऊन आपल्या शंकरपाळ्या खात्यान ना.
पप्पा गावाला गेला. शंकरपाळ्या काय केल्यात?
अगं पिहू, पप्पा गावाला जाणार मला माहितीच नव्हतं, नाहीतर मी शंकरपाळ्या कशाला केल्या असत्या.
मम्मा, चोराला कळला.
मग असू दे की, काय होतं, आपण पण खाऊ की, धर खा.
मामा, तुला शंकरपाळ्याची वास येते का?
नाही.
तू घेऊन बघ एकदा वास
येते.
येते ना? मला तर लय भूक लागली. चला आता आपण हाऊ चोरी करू आणि आपण शंकरपाळ्या खाऊ. चल. मामा, चल आपण आहे ना, मला लय भूक लागली. तो का आपल्याकडं बंदूक आहे. हा, चल शंकरपाळ्या हुडकू. माम्या, गबस गबस. मामा, ही घे तुला, ही तुझं तोंड उरलंय आणि घे गोळ्या.
ही नको, मी मारीन.
चल कपाटाकडं. हा. हा मामा, हे बघ आयफोन. मामाला ठेवतो आयफोन.
हा.
चल आता दुसरीकडं. मामा, या मला शेवंडीचा मोबाईल ठेवतो मला. ही घ्या तुला आमशोट.
हा.
चल, शंकरपाळ्या कुठे आहे?
शंकरपाळ्या, शंकरपाळ्या.
हा? शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या.
चल खाऊ खाऊ खाऊ. घे घे. याम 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 याम.
कोण एवढ्या रात्रीचं करतंय? चोर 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 चोर!
ए, कलवा, कलवा, ए, कलवा.
चोर.
मारीन, कलवा, कलवा.
पिहू, तुला मी सांगितलं होतं ना आपलं शंकरपाळ्या केलं का तर चुरडलं पाहिजे.
आता काय झालं तुला रडायला?
माझ्या पोरीचं लग्न जमवायचं पण हिला कोणच नवरा भेटता नाही.
आता तुला काय झालं?
मला लग्न करायचं, मला बायको नाही भेटत.
लग्न करायचं ना कसं लागलं मग?
नाही नाही करत.
ऐकलं का? ए, आणि मी पण काय एवढी इडी दिसते का माझ्या पोरीला लग्न करायला चोरट्या सोबत?
मी आता चोऱ्या नाही करणार, तुमची पोरगी लगीन कराय.
हे बघा चोर जावाय, माझी मी तुम्हाला पोरगी देते, पण मला ना एक मुलगा ना चांगला अभ्यास केलेला पाहिजे. तर तुम्हाला काय येतं ती म्हणून दाखवा मला. 1 2 ABCD ती. ए तुला कुठपर्यंत येतात 1 2?
100 पर्यंत.
तुला म्हणून दाखवा.
100 पर्यंत
चला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
ए अगोदर ह्याला म्हणू दे. बरं बरं बस, तू म्हण.
1 2 3 4 5 7 8 9 10 11 12.
बस बस. ए तू ABCD म्हणून दाखव, येते का?
हा.
म्हण बर.
A B C D E F G H I J K L M B Q R S.
अधून मधून कसं काय पण म्हणते तू, म्हण रे बर. येते का? कशी देऊ मी तुम्हाला माझी पोरगी? हा बेरीज येते का तुम्हाला? येते का रे तुला? येते? वजा बाकी. तुमचा अभ्यास थोडासा ढ आहे, पण मी माझी पोरगी तुम्हाला देते बर का?
हा. काय झालं आता?
मला पण लग्न करायचे आहे.
आता तुला लग्न करायचं, पण मी कुठून देऊ तुला आता पोरगी? माझ्याकडे नाही.
तिथं आहे ना.
तिथं. बर बर बर, तुम्ही आतापर्यंत जी चोरी केली ना ती सगळं हाय त्या जागेवर ठेवायचे.
मोबाईल.
काय घेतलंय तू?
मोबाईल.
हाय त्या जागेवर ठेवायचे. तू काय घेतलंय? हाय त्या जागेवर ठेवायचे. जा लवकर ठेवा.
ठेवलाय फोन इथे अक्क.
ठेवलं का?
हा.
हा. आणि आता तुम्ही घर जावं झालंय माझं, मग ही पांघरून काढा, तिकडं फेका. टाकलं का?
हा.
हा. आणि बंदूक कशाला ठेवलं तुमच्या हातात? आता काही चोर आहे का? द्या इकडं. काय रे ए भाडका, माझ्या घरी चोरी करतोय? आ काय काय माझ्या घरी चोरी करतोय काय? चल तिथं उभा राहा दोघं पण, राहा दोघं पण खाली उभा राहिला. हानीनच माझं सगळं ऐकायचं आता.
हा.
चला कानाला धरा, धरा, धर, उठ, खाली बस, उठायचं. 10-20 असे काढायचं बेटा. आता तुम्हाला सोडतच नाही, नाही तर अशी गोळी मारीन ना. काढा एक, नीट नीट, एक नीट ना. 2, 3.
मामा, मला गोळा खेळायचा आहे.
घोडा खेळायचा तुला? हा चला बरे, तर या खाली थांबा, तुम्हाला आता घोडा खेळवते. ए ह्या माझ्या पुरींना घोडा खेळायचा आहे, वाका खाली चला, नीट नीट. ए तो त्याच्यासारखं बस खाली. दुर्गा कोणाच्या झाल्या खांद्या? बसा. ए चला तिकडं तिकडं इकडं करा, जावा लवकर चला. मजा येते का ग? येते ना? ए जरासा मोठा येडा घाल की. ए खाली पडलं बाई माझ्या पोरीला, नीट कर ना. माझ्या पोरीला खाली पडतोय चोरते. नीट बस पिहू. ए उठ नीट. हाय ना नीट? ए उठा उठा उठा, झालं झालं संपलं. ऐ उठा दोघांनी, इथं उभा राहा दोघांनी. ए पोरा उठ, तिथं उभा राहा, चल ढकल दे काय त्याला. बरं, आजपासून तुम्ही चोऱ्या करायच्या नाही.
नाही.
जरा शाळेत तरी जावा की, नुसते चोऱ्या करायच्या आणि काम धंदा बघायचा नाही. चोऱ्या करणार का?
नाही.
आम्हाला भूक लागली होती.
भूक लागली होती. शिक्षण करायचं नीट हा, मोठं व्हायचं. चोऱ्या केल्या तर बघा माझ्या घराकडे वळून पण बघायचं नाही. असलं हानी ना, नाही तर हीच गोळी घालीन तुमच्या डोक्यातच. हा समजलं का? जावा काम धंदा करा. कस काय धडा शिकवला त्यांना.